नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात अभिजीत भारत. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारे विद्यार्थी किती गुणी आणि प्रभावंत आहे याचा प्रत्यय नुकताच झालेला कम्प्युटर सायन्स हॅकेथॉन उत्सवात आला. नागपूर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी कोडिंगचा वापर करून चक्क मोबाईल ॲप्लिकेशन, गेम आणि ॲनिमेशन तयार केले आहेत. हे विद्यार्थी चौथी ते आठव्या वर्गात शिकणारे आहेत. त्यांच्या पंखांना बळ देण्यासाठी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था तसेच शिक्षण विभाग जिल्हा परिषद नागपूर, Amazon Future Engineer, Leadership for Equity व कोड टू एनहॅन्स लर्निंग संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने नागपूर येथे दोन दिवसीय जिल्हास्तरीय कम्प्युटर सायन्स हॅकेथॉन उत्सव साजरा करण्यात आला. यात जिल्हा परिषदेच्या या विद्यार्थ्यांनी किमया केली आहे. हॅकेथॉन उत्सवात पहिला आणि दुसरा क्रमांक पटकावलेल्या शाळांची पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय हॅकेथॉन उत्सवासाठी निवड करण्यात आली आहे.
कावळे आहे. मी म्युन्सिपल हायस्कूल कळमेश्वरला शिकते. माझ मी एट्थ क्लासमध्ये आहे. माझं सध्याच डिसाईड नाही आहे की मला काय बनायचं आहे, बट माझ्या मताने आता मला एजंट बनावं असं वाटते, कारण आपल्या देशामध्ये असे खूप काही लोक आहेत जे खूप चुकीचे कामं करतात, कोणाला माहिती पण नाही पडू देत. तर जर आपण एजंट बनलं तर आपण कोणाला विना माहिती पडल्याचं त्यांचं काहीतरी उपाय काढू शकतो, त्यांना काहीतरी शिक्षा देऊ शकतो. पॉज. मला हॅकेथॉनमध्ये कोलॅबरेशन, क्रिएटिव्हिटी, क्रिटिकल थिंकिंग हे सर्व शिकायला मिळालं, सोबतच कोडिंग पण आणि इथे ॲक्टिव्हिटीज पण झा झाल्या छान. त्यामधनं मला खूप काही शिकायला मिळालं. मला अनुभव आला की कुठे कसं राहायचं, कोणाशी कसं बोलायचं. मला इथे.
नमस्कार, मी अंशु प्रवीण ढोले. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सुरगाव निपाणीमधून आहे. मी आता सिक्स स्टँडर्डमध्ये आहे आणि आता मी हॅकेथॉन नागपूर येथे होणारे हॅकेथॉन ह्या उत्सवामध्ये आता मी इथे सहभागी झालेलो आहे. आता आम्ही बनवलेल्या स्कॅच ॲपवरील प्रोग्रा प्रोग्रामिंग केलेली आहे, ती आम्ही इथे सबमिट केलेली आहे. त्याचे आता निरीक्षण झालेले आहे, परीक्षकांनी त्यांचे गुण लिहिलेले आहे. इथे असल्याप्रमाणे ॲलेक्सा, थ्री डी प्रिंटर आणि व्हर्च्युअल रियालिटी म्हणजेच व्ही आर हेडसेट हे असले. व्ही आर हेडसेटमध्ये मी फक्त त्याला यूट्यूब नाहीतर असे ॲडमध्ये बघितलं होतं, पण आज इथे येऊन मला प्रत्यक्षात मी त्यांना त्याला पाहिले, त्याला काय म्हणतं ट्राय करून बघितले. खरंच अनुभव चांगलाच होता. पण थ्री डी प्रिंटर ते आप आपल्याला ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट पाहिजे, ते आपल्याला आवडतात, ते आपल्याला काय म्हणते आपल्या जसे की कोणी लायब्ररी कोणत्या ऑब्जेक्टची लायब्ररी तयार करतात त्यांच्यासाठी ते उपयुक्त आहे. आणि ॲलेक्सा इथे ॲमेझॉन ॲमेझॉनची ॲलेक्सा होती. ॲ ॲलेक्साला आम्ही काही क्वेश्चन विचारले, त्यांचे आन्सर त्यांनी बरोबरच दिले.
मी गुरुदास गणपत दिगोरे, पंचायत समिती उमरेड, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा सेडेश्वर येथील मी शिक्षक आहे. माझी शाळा ही एका ग्रामीण भागात आणि शहरापासून खूप लांब अंतरावर आहे आणि तेथील माझ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मी कोडिंग करता या ठिकाणी घेऊन मी आलेलो आहे. टेक्नॉलॉजीच्या एकविसाव्या शतकामध्ये आपण आहोत, त्यामुळे टेक्नॉलॉजी ही प्रत्येकाला यायलाच पाहिजे असं मला वाटते. माझ्या विद्यार्थ्यांसाठी मी काय देणार आहे हे महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिले आपण मी माझ्या विद्यार्थ्यांना डिजिटल साक्षरता करण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर दुसरी गोष्ट त्यांना देईल मी ती कोडिंग कोडिंगचं ज्ञान त्यांना देणार आहे. तिसरं महत्त्वाचं आहे कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण ए आय म्हणतो आपण, आर्टिफिशियल इंटेलिजन्सी आणि सायबर सुरक्षा यासारख्या विषयावर मी या एकविसाव्या शतकामध्ये मी माझ्या मुलांना मी ज्ञान देणार आहे. या ठिकाणी ह्या एकविसाव्या शतकाच्या पूर्व पूर्वार्धात आपण असल्यामुळे म्हणायला हरकत नाही, परंतु जेवढं तंत्रज्ञान आपल्या जवळ आलेलं आहे तेवढेच आपले विद्यार्थी हे विचलित होत होत चाललेले आहेत. त्यांना कोणती माहिती किती वेळ करायची, कशी करायची, एकदम ते विचलित होऊन जातात आणि ह्या विचलित होण्याच्या गडबडीमध्ये ते विस विसरतात की आपण कुठेतरी सायबर सुरक्षेमध्ये जात आहोत. तर त्या सायबर सुरक्षेत गेल्यामुळे त्यांना होऊ शकते तिकडून सायबर त्याच्याकडून त्यांना काही धमकी पण येऊ शकते आणि हा त्रास त्यांना होऊ शकतो. त्रासच नाही तर त्यांच्या त्या काही गोष्टी जर आपण वारंवार जर करत राहिले तर त्यांना व्यसनसुद्धा लागू शकते असं मला वाटते.